नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी आणि सीमा जाणार आहोत देवीच्या पाया पडायला. तर आमच्या आजूबाजूचा Garba आहे तो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत दाखवतो आणि आपल्या महालक्ष्मीचं मंदिर आहे देवीचं, ते पण दाखवतो, जे की आपल्या कर्वेनगरमधलं आहे. चला तर मग हे ना, चला तर Mahalaxmi Mandir नवरात्र उत्सव. तर चालत चालत मी आता देवीच्या पाया पडायला चाललेलो आहे. समोर आहे मंदिर, बघू शकता, खूप लाइटिंग वगैरे आहे अशी. हे फ्लेक्स बॅनर लावले तिकडे सर्व. इथे सीमा देवीच्या साठी ओटी घेत आहे, नारळ बघू शकता. हे आहे मंदिर आहे इकडे. सीमा आणि मी इथे ओटी भरलेली आहे देवीची आणि खूप असं छान वाटतंय मला. वाटलं आज भरपूर दिवसांनी मंदिरामध्ये आलो या, मस्त वाटतंय.
हा चालते, आता लगेच कॉल. बरं, कॉल करू दे.
सर्वांगी सुंदर उठसे डोळाची, कंठी जळके माळ मुखा फळाची, देवते देवते मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्णी जय देव जय.
सर्वांनी सर्कल करून घ्यायचं लवकरात लवकर.
तर मंडळी, आम्ही आता Garba बघून गल्लीतनं घरी चाललो आहे आणि काळोखच झालेला आहे. मजा आली देवीची, video वगैरे काढले मस्तपैकी असे. आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. चला तर. तर मंडळी, आत्ताच मी घरी आलेलो आहे. तर तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि Explore With Akhilesh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण आपल्या पुढच्या video मध्ये. Bye bye.